नमस्कार मित्रांनो, सध्या शेतकऱ्यांच्या मनात एक खूप मोठा प्रश्न आहे की आमचं उत्पादन एवढं का वाढत नाही. आता मी मागच्या वर्षीपासून सांगतोय की 20-25 क्विंटल कापूस हा निघू शकतो आणि या वर्षी आपल्याकडं ती स्थितीसुद्धा आपण ती केली आहे. कापूस पिकामध्ये बरेचसे बदल केले आणि आज अशा कंडिशनला आहे की आपण अगदी टार्गेट 25 क्विंटलचं ठेवून चाललो आहे. डिपेंड असतात आपण खत व्यवस्थापन कोणतं करतो, आपण वाण कोणता निवडतो, आपल्याकडं वातावरण कोणत्या पद्धतीनं फिरतंय, त्यासोबत आणखी त्याच्यामध्ये आणखी ॲडिशनल आपण काय करतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. जर तुम्हाला उत्पादन वाढत नाही याची माहिती पाहिजे असेल तर ती माहिती या व्हिडिओमध्ये आहे. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की खत व्यवस्थापन किती केलेत, कोणते केलेत आणि कसे करायला हवे होते किंवा कसे करायला पाहिजेत त्याची पण माहिती तुम्हाला मिळणार आहे. फवारणीसुद्धा कोणती करावी किंवा कोणती केली पाहिजे याचं सुद्धा उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासोबत आपण कापूस वाढीसाठी आणखी काय प्रयत्न करू शकतो याची माहितीसुद्धा आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, फक्त एकच विनंती असेल, व्हिडिओ तुम्ही शक्यतो शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. आज तुम्ही पाहताय आपली कपाशी जी आहे 90 दिवसांची पूर्ण झाली आहे. इथं आपण शेंडे खुडणीसुद्धा केलेली आहे, तुम्ही पाहू शकता शेंडा. आणि साधारणतः जर या कपाशीची हाईट जर पाहिली तर माझ्या डोक्यापेक्षाही खाली आहे, म्हणजे साधारण 5 फूट ही हाईट आहे. काही इथं जर पाहिलं तर ही 4च फूट आहे. आता शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की तुम्ही बाजूला जाऊन दाखवा किंवा छोटे झाड दाखवा. तर मित्रांनो, छोट्या झाडापाशी काही नाही आहे. माझ्याकडं जेवढं छोटं झाड आहे ना तेवढ्याच फांद्या त्याला जास्त आहेत. एक तुम्हाला उदाहरण म्हणून किंवा एक प्रूफ म्हणून दाखवतो, तर थोडंसं जवळ या. तर मित्रांनो, आता हे झाड पहा, हे कुठं लागतंय, माझ्या अगदी छातीच्या लेवलने लागतंय आणि तरीसुद्धा मी सरीमध्ये उभा आहे. तर आता याच्यामध्ये मी तुम्हाला फांद्यांची संख्या मोजून दाखवतो. तर फांद्यांची संख्या आहे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, ही एक 22 आणि इथं आपण शेंडा फोडला तर 4 फुटाच्या किंवा 4.5 फुटाच्या झाडाला सुद्धा 22 फुटवे आपल्याकडे तयार आहेत. म्हणून मित्रांनो, तुम्ही झाडाच्या हाईटवर किंवा झाडाच्या हाईट म्हणण्यापेक्षा छोट्या हाईटवर जाऊ नका किंवा एकदम 7 फुटाचं दिसतंय म्हणजे त्याच झाडाला सगळ्यात जास्त बोंड लागणार आहेत. हा गैरसमज सगळ्यात पहिला आपल्या मनातून काढून टाका. आज मी तुमच्या पूर्ण शंकेचं निरसन या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट, पहिल्यापासून नियोजन सांगतोय, वाण निवड. आपली जमीन कोणती आहे? आपली जमीन आता माझ्याकडे जी जमीन आहे ही चांगल्या पोताची म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन चांगल्या पद्धतीत असणारी काळी जमीन आहे आणि हा बागायती क्षेत्र आहे. म्हणजे हे सगळं जे काही क्षेत्र आहे, आमचा नगरचा जो हा पट्टा आहे हा पूर्ण बागायती पट्ट्यामध्ये येतो. तर याच्यामध्ये या बागायती पट्ट्यामध्ये आमच्याकडं चांगल्या व्हरायटी चालतात, म्हणजे जास्तीत जास्त इकडं US ॲग्रीसीड्सच्या काही व्हरायटी चालतात, त्यानंतर माहिकोच्या काही चालतात, मुझिविडीच्या काही चालतात, म्हणजे ओव्हरऑल सगळ्यात चालतात. तर आता याच्यामध्ये मी विचार का केला की सगळेजण फक्त काय करतात की वर जाणाऱ्या व्हरायटी निवडतात. आपल्याला झाड वर जाणं महत्त्वाचं नाही आहे, आपल्याला झाड हे आडवं चालणं महत्त्वाचं आहे. कारण आपल्या ज्या काही या फांद्या वाढतात या फांद्यांवर सगळे तुमचा शेंडा वाढत असेल तर त्याला फायदा नाही आहे. तर आज ही व्हरायटी तुम्ही पाहू शकताय, तर ही आडवी वाढणारी आहे. आता आडवी वाढणारी म्हणजे नेमकं कशी, तर मित्रांनो तुम्ही थोडंसं आणखी जर जवळ आलात तर तुम्हाला दिसेल की आपली एक मेन फांदी आहे. ही मेन फांदी झाली, पण या फांद्याला सुद्धा परत क्रॉस फांद्या लागतात. हे पहा, इथं एक पाता आहे, इथं दोन पाते आहेत, परत ही एक फांदी तयार आहे आणि हिला सुद्धा फुटवे परत तयार होणार आहेत. परत इकडे एक फांदी आहे, ही मेन फांदी आहे, या मेन फांदीला परत 1 2 3 अशा 3 सब फांद्या तयार आहेत आणि इकडे चौथी परत तयार आहे. इकडे जरी पाहिलं तरी सगळीकडे तीच परिस्थिती आहे. आणि याच्यामुळं काय होतंय तर आपल्या पिकामध्ये बोंडांची जी संख्या आपल्याला तयार करायची ती संख्या तयार करता येते. आज माझ्याकडे 90 दिवसामध्ये जवळजवळ 40 ते 50 बोंड तयार आहेत आणि जवळजवळ 120 ते 125 पाते तयार आहेत. आता हे नियोजन मी कसं केलं, तर आता तुम्हाला पहिलं सांगितलं की वाण निवड, वाण निवड कसा करायचा हे मी तुम्हाला सांगितलं. आता खत व्यवस्थापन, खत व्यवस्थापन करताना नेहमी लक्षात घ्या, आपण कापूस पिकाची लागवड ही जून महिन्यामध्ये करतो, काही मे महिन्यामध्ये सुद्धा करतात. 15 मेच्या पुढं आपल्याकडे सीझन सुरू होतो, म्हणजे अक्षय तृतीया झाली की लगेच लागवडीला सुरू करतात, म्हणजे ही जुनी पद्धत होती. पण आपल्याकडे काय व्हायला लागलंय की पाऊस जो आहे वेळेवर येत नाही, मग ज्यांच्याकडे पाणी आहे ते शेतकरी अक्षय तृतीयापासून 1 जूनपर्यंत लागवड करून घेतात. आणि मी लागवड जी केली ती साधारणतः 12 ते 13 तारखेच्या आसपास टोकन टाक केलं, त्याच्यानंतर पाऊस झाला आणि पाऊस झाल्यानंतर ती उगून निघाली, म्हणजे धुरळ पेरणीच आम्ही केली होती आणि धुरळ पेरणीवरती उगून पण निघाली. तर आता पेरणी केल्यानंतर आपल्याला पहिलं जे मेन असतं तर खत व्यवस्थापन. आता खत व्यवस्थापन करताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची की वातावरण हे आपलं पावसाळ्याचं वेगळं असतं. तुम्ही बरेच शेतकरी काय करतायत की कापूस पिकामध्ये युरिया जास्त वापरतायत आणि मी तुम्हाला सुरुवातीपासून तेच सांगत आलोय की शक्यतो जमीन चांगली असेल तर युरियाचा वापर करू नका. आता युरियाचा वापर केला नाही तर काय होतं हे मी तुम्हाला पुढे सांगतो. तर आता खत व्यवस्थापन करताना पहिला डोस जो आहे साधारणतः 1 महिन्याच्या आसपास आपला गेला पाहिजे, म्हणजे 20 दिवसाच्या पुढं आणि 35 दिवसाच्या आतमध्ये हा पहिला डोस आपला झाला पाहिजे. पहिल्या डोसमध्ये आपल्याला नायट्रोजन आणि फॉस्फरस हे दोन्ही घटक आले पाहिजे. सोबत जर सल्फर आला किंवा मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट जर आलं तर आपल्या पिकावर न्यूट्रिएंट डिफिशियन्सी ही जाणवत नाही. तुम्ही जर पाहिले तर झाडाची पानं जी आहेत अगदी सॉफ्ट आहेत, कुठे कडकपणा अजिबात जाणवत नाहीये आणि विशेष म्हणजे कोणती डिफिशियन्सी तुम्हाला याच्यामध्ये जाणवत नाही. पातेगळ तर लांबचा प्रश्न आहे, उगाच काहीतरी 2-3% पातेगळीची समस्या आहे. आत्ताच्या कंडिशनला आमच्याकडे जवळजवळ 25 ते 30% पातेगळ ही झालेली आहे, परंतु आपण नियोजनच असं केलंय की याच्यामध्ये तुम्हाला 1-2% पुढं पातेगळ ही दिसणार नाही. तर आता पहिलं खत व्यवस्थापन आपण मी वैयक्तिक याच्यामध्ये 20-20-0-13 एकरी एक बॅग म्हणजे 50 किलो हे केलं. आणि दुसरं जे खत व्यवस्थापन आपण केलं, दुसरं खत व्यवस्थापन साधारणतः 50 ते 55 दिवसाच्या दरम्यान केलं. तर यामध्ये आपण एकरी साधारणतः 60 किलो 10-26-26, त्यानंतर 10 किलो सल्फर आणि 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट हे आपण वापरलं आहे. 25 किलो नाही, साधारणतः 4 एकरसाठी आपण मॅग्नेशियम सल्फेट जे मागवलं होतं साधारणतः 50 किलो मागवलं होतं, म्हणजे 10 किलोच मॅग्नेशियम सल्फेट आपण दिलेलं आहे. तर हे 10 किलो मॅग्नेशियम सल्फेट, 10 kilo sulphur आणि 60 किलो साधारण 10-26-26 हा आपला दुसरा डोस व्यवस्थापनाचा होता. आता तिसरा जो डोस आहे तो तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल. तर तिसऱ्या डोसमध्ये आपण लिक्विड सल्फर, ज्याच्यामध्ये PGR पण तो आहे, म्हणजे वाढीसाठी पण चांगलं काम करतो, पातेगळ होणार नाही, त्यासोबत रेड माइट्सचं पण त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे कंट्रोल करता येतं, म्हणून ते सल्फर आपण साधारणतः 20% सल्फर त्याच्यामध्ये होतं, तर ते आपण वापरले. त्याच्यामध्ये इकोस्ट्रॉंग हे ज्याला आपण पॉवर म्हणतो ते पॉवर मी याच्यामध्ये वापरले 1.5 एकरसाठी साधारणतः 2 लिटर. आणि तिसरं जे वापरलं आहे तर ते वापरलं मी के लिफ्टर, हे ग्रीन गेन कंपनीचं आहे, जे मी स्वतः शेतकऱ्यांना भरपूर देतो. के लिफ्टर म्हणजे काय, तर KMB आहे. सरळ साधं साधं सांगायचं म्हणजे KMB, potash mobilising bacteria. तर पोटॅशियम मोबिलायझिंग बॅक्टेरिया का, तर आताच्या कंडिशनमध्ये किंवा इथून पुढच्या कंडिशनमध्ये आपल्याला बोंड फुगणं खूप गरजेचं आहे आणि बोंड फुगवणीसाठी आपल्याला महत्त्वाचा असतो तो पोटॅश. आणि आपण फक्त जे दाणेदार टाकतो तर तेवढाच पोटॅश हा आपल्या जमिनीमध्ये नसतो. मुळात आपल्या जमिनीमध्ये सगळे घटक असतात, फक्त ते अपटेक करणं होत नाही किंवा ते पॉसिबल होत नाही किंवा तेवढी जमीन आपली कॅपेबल असते किंवा नसते, हा डाऊट असतो. आणि आपल्याला ते माहीत नसतं, कारण आपण जमिनीवर कोणतीही टेस्ट वगैरे केलेली नसते, आपल्याकडं कोणताही रिपोर्ट नसतो, परिणामी आपल्याला त्या गोष्टी कळत नाहीत. म्हणून इथं आपण KMB वापरलाय आणि हा डोस आत्ताच दिलाय. तुम्ही जर पाहिलं तर आत्ताही पाणी आपलं कपाशीला शेवट शेवट आता संपत आलंय. तर हे आपण नियोजन आत्तापर्यंत केलंय आणि या 90 दिवसामध्ये तुम्ही पाहू शकताय की आपल्या बोंडांची साईज अगदी, आता ही फांदी जर आपण पाहिली तर 1 2 3 4 5 6 7 8, तर ही 8वी फांदी आहे आणि 8व्या फांदीचं बोंड सुद्धा तुम्ही पाहू शकता की अगदीच जी पहिली फांदी आहे खालची सुरुवातीची, त्या फांदीसारखंच बोंड आपल्याला 7व्या 8व्या फांदीला आहे. म्हणजे तुम्ही जर एकूण सरासरी जर चांगली काढली किंवा चांगलं लक्ष जर दिलं तर प्लॉट अगदी चांगल्या प्रमाणात मेंटेन होऊ शकतो. प्लॉट कसा दिसतो हे महत्त्वाचं नाही मित्रांनो, त्याला फांद्या किती, त्या फांद्याला बोंडांची संख्या मेंटेन किती होती हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हेच नियोजन आपल्याला शेवटपर्यंत करायचं असतं. बरेच शेतकरी काय करतात की फक्त लावून द्यायचं, पहिल्या अमावस्याला फवारणीला जायचं, त्यानंतर दुसऱ्या फवारणीला अमावस्याला जायचं, पहिल्या खत व्यवस्थापनाला दुसऱ्या खत व्यवस्थापनाला जायचं आणि डायरेक्टली त्याच्यानंतर वेचणीला जायचं. ह्या कारणामुळं आपलं उत्पादन शक्यतो तेवढं निघत नाही. आता एक काही शेतकऱ्यांनी कमेंट केली होती की आमच्याकडे 40-50च बोंड लागतात. तर मित्रांनो, तुम्ही पहिले 90 दिवस फक्त आणि फक्त कपाशीकडे लक्ष द्या. कपाशीला काय कमी पडतंय, काय कशा पद्धतीने होतंय, जर ऊन वाढलंय तर आपल्या पिकावर स्ट्रेस पडतोय का, हे लक्षात घ्या. कालच्या उन्हामध्ये हे झाड जवळजवळ स्ट्रेसमध्ये यायला लागले होते, त्यांची पानं हे मला सांगत होते, म्हणजे त्यांच्या पानांवरून दिसत होतं की झाडावर स्ट्रेस यायला लागलाय, कारण आत्ता जो काळ आहे हा फुगवणीचा काळ आहे आणि या काळामध्ये पाणी आवश्यक आहे. पाऊस पडत नाहीये, परिणामी पाणी द्यावं लागलं आणि आज पाणी दिल्यानंतर झाड परत पूर्ण फ्रेश असं दिसतंय आणि पानं सुद्धा पूर्ण टवटवीत दिसत आहेत. तर हे झालं आपलं खत व्यवस्थापन.
आता पाण्याचं व्यवस्थापन. पाण्याचं व्यवस्थापन आम्ही कसं करतो? आमच्याकडं पाऊस जो आहे खूप कमी पाऊस पडतोय. यावर्षी तर आम्हाला चांगला पाऊस असा झालेला नाही, म्हणजे शेतातून पाणी निघलंय असा पाऊस एकही झाला नाही. जे काही 3-4 पाऊस झालेत ते फक्त भिज पाऊस झालेत आणि या भिज पावसाच्या जीवावर हे पीक येऊ शकत नाही. ज्या ठिकाणी अति जास्त पाऊस झाला आहे ती पण पिकं धोक्यात आहेत आणि आमच्याकडची पिकंसुद्धा धोक्यात आहेत. म्हणून ज्या शेतकऱ्यांना पाणी देणं पॉसिबल होतं आहे ते शेतकरी देत आहेत. ज्यांना पॉसिबल होत नाही आहे किंवा ज्यांच्याकडे जमीन जास्त आहे ती शेतकरी शक्यतो ऊसाकडे किंवा फळबागाकडे जास्त लक्ष देतात. पण माझं हे मुख्य पीक आहे आणि याच्यामध्ये मला जास्त प्रयोग मी करत राहतो कंटिन्युअसली. तुम्ही पाहत असाल की दफ्तरीवर वेगळे प्रयोग आहेत, USवर वेगळे प्रयोग आहेत, कारण USचा वाण वेगळा वाढणार आहे आणि दफ्तरीचा वेगळा वाढणारा वाण आहे. तर एकंदरीत पाण्याचं नियोजन, 30व्या दिवशी पहिलं पाणी जर पाऊस नाही पडला तर दुसरं पाणी 60व्या दिवशी म्हणजे दुसरं खत व्यवस्थापन दिल्यानंतर लगेच पाणी द्यायचं आहे. आणि तिसरं पाणी व्यवस्थापन आपलं हे 90व्या दिवशी म्हणजे साधारणतः 3 महिन्यामध्ये. 3 महिन्यांनी आपल्याला जे पाणी आपण देतो या पाण्यामध्ये पाते पक्के होऊन जातात, पाते लवकर गळत नाहीत. बोंड जे आहे बोंडाची साईज धरायला सुरू होते. बोंड भलेही उशिरा फुटतात, कारण बोंड फुटण्याचं एक दोन कारण असतात. एक ते परिपक्व झालेले असतात किंवा दुसरं कारण ते अर्ली बोंड फुटून जातात, म्हणजे त्यांच्यावर आपण जे म्हणतो की तडकणं, तर ते बोंड तडकतं आणि बोंड जर तडकलं तर त्याच्यामधला जो धागा आहे हा धागा चांगला निघत नाही, सरकी जी आहे पूर्णपणे सुकून जाते, वाळून जाते, परिणामी सरकीसुद्धा वजन घेत नाही. आपल्याला कापूस उत्पादन जर वाढवायचं असेल तर याच्यामध्ये सरकीने वजन घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता हे आपलं झालं पहिलं म्हणजे वाण निवड, त्यानंतर खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन. आता चौथा जो पॉईंट आपला राहिला आहे तर तो याच्यामध्ये आपण मशागत काय केली. तर पहिली आपण याच्या सगळ्या ज्या आहेत तर गळफांद्या काढून घेतल्यात. तुम्ही मध्ये पाहू शकता गॅप दिसतोय तुम्हाला, अतिशय चांगला गॅप दिसतोय. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये आपण आंतरपीक सुद्धा केलंय. आता याच्यामध्ये मेथी आहे, कोथिंबीर आहे, पालक आहे, शेपू आहे, आंबडाची भाजी आहे, मूग, उडीद आणि तूर हे जवळजवळ 7 पिकं, 7 ते 8 पिकं आपण याच्यामध्ये केलेत. आणि विशेष म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही जास्त वेळ आपल्या पिकाला देता त्यावेळेस तुम्ही अतिरिक्त उत्पादन सुद्धा त्याच्यामधून घेऊ शकता. आता माझ्या डोक्यात टार्गेट फक्त एवढंच आहे की माझा बियाण्याचा खर्च, माझा खताचा खर्च, माझ्या खुरपणीचा खर्च, ट्रॅक्टरचा खर्च आणि पाण्याचा खर्च आणि माझी मग रोजंदारी थोडीफार काय असेल ती, तर ही सगळी मला आंतरपिकातून निघणार आहे आणि जो काही कापूस माझा निघणार आहे हा माझा प्रॉफिटमध्ये राहणार आहे. तर आता हे कापूस उत्पादनाच्या वाढीसाठी आपण पहिली गोष्ट साधारणतः 50 ते 60 दिवसाच्या गॅपमध्ये याच्या सगळ्या गळफांद्या काढल्या आणि गळफांद्या काढल्यामुळं काय झालं की गॅप जो आहे पूर्ण चांगला गॅप मिळाला आणि चांगला गॅप मिळाल्यामुळं काय झालं की सूर्यप्रकाश जो आहे दक्षिण उत्तर लागवड असल्यामुळं पूर्वेकडून सूर्य उगाला की पश्चिमेकडे जाईपर्यंत अगदी सूर्य मावळेपर्यंत ह्या झाडाला सूर्यप्रकाश मिळतो आणि सूर्यप्रकाश मिळाल्यामुळं काय होतं की पाते जे आहेत फ्रेश राहतात, पात्यामध्ये कोणतंही मॉइश्चर पकडलं जात नाही. कितीही पाऊस होऊ द्या सगळं पाणी आतमध्ये बेडमध्ये पडतं आणि बेडमधून सरळ बाहेर त्या कडेला जाऊन बाहेर निघतं, शेताच्या बाहेर. परिणामी कितीही पाऊस झाला तरी याच्यामध्ये पाणी साचत नाही. पाणी साचत नाही म्हणजे पिकावर स्ट्रेस येत नाही आणि स्ट्रेस आला नाही म्हणजे पातेगळही होत नाही. आता पातेगळ होत नाही, त्यामुळं बोंड मेंटेन करणं खूप सोपं होतं. आता तुम्हाला मी एक उदाहरण म्हणून दाखवतो की शेतकरी म्हणतात की आमच्याकडे 40-50च बोंड ही तयार होतात. मला हेच अजूनही समजत नाही की शेतकऱ्यांची 40 ते 50च बोंड कशी तयार होतात. आता इथं जर तुम्हाला दाखवलं तर 1, 2, 3, 4, 5, 6, एका फांदीला 6 बोंड तयार आहेत आणि हे सातवं तयार होतंय. आता हा फक्त 90 दिवसांचा कालावधी आहे आणि ही खालून 1, 2, 3, 4, 5 ही सहावी फांदी आहे. माझ्या सहाव्या फांदीला सुद्धा 7 बोंड आत्ताच्या कंडिशनला तयार आहेत. म्हणजे ॲव्हरेजली मी 6 जरी बोंड पकडली तरी माझी इथपर्यंत आत्ताच्या कंडिशनला साधारण 35 बोंड तयार आहेत आणि इथपर्यंतच्या कंडिशनला जवळजवळ 50 बोंड तयार आहेत. इथं आता बोंड वाढ चालू आहे. आता मी हे शेंडे खुडलेत, तर शेंडे मी खुडले साधारणतः 80 ते 90 दिवसामध्ये जे जे झाड मला जास्त वाढलेले दिसते त्यांचा शेंडा मी खुडत आहे हळूहळू. तर आता इथून जी काही वाढ आहे म्हणजे 50% झाड जे आहे 50% हाईटचं साधारणतः असं समजा की 10 ज्या फांद्या आहेत या 10 फांद्यापासून वरची 21व्या फांदीपर्यंत ज्या 11 फांद्या आहेत या 11 फांद्याची डेव्हलपमेंट आता सुरू होणार आहे. त्याच्यासाठी हे डेव्हलपमेंट चांगली होण्यासाठी वरचा शेंडा खुडला की आता ह्या फांद्या चांगल्या वाढतील. परिणामी माझं जे बजेट आहे की एका फांदीला साधारणतः 10चं माझं बजेट आहे, पण 10 शक्यतो मिळत नाही. खाली जर 12 मिळाल्या तर मधल्या कंडिशनमध्ये 6 ते 8पर्यंत मिळतात आणि वरच्या कंडिशनमध्ये 4 ते 5 मिळतात. अगदी शेंडा असेल तर 2 बोंड तरी आरामशीर मिळतात. आणि हे एकूण कॅल्क्युलेशन जर केलं तर याच्यामध्ये आपलं जे कॅल्क्युलेशन आहे जवळजवळ एका झाडाला 80-90 बोंडाचं ते कव्हर होतं. आता मी हे पकडलं होतं की पाण्याचं जर मागं पुढं झालं किंवा नियोजन जर बिघडलं तर याच्यामध्ये आणखी गळ जास्त प्रमाणात होऊ शकते. म्हणजे 30% गळ ही मी पकडून चाललो होतो, पण यावर्षी इथं या प्लॉटमध्ये मला 30% गळ जाणवली नाही. दफ्तरीमध्ये मला तिकडं जाणवली, कारण तिकडं पाणी कमी आहे, निसर्गावर जास्त अवलंबून आहे, त्यामुळं तिकडं उत्पादन हे थोडंसं कमी मिळणार आहे. पण एकंदरीत या प्लॉटचं मी 25 क्विंटल एकरी हे उत्पादन धरून चाललोय आणि त्यानुसारच मी हे नियोजन करतोय. तर मित्रांनो, आत्ताच्या कंडिशनला माझ्याकडे हे नियोजन केल्यानंतर एका झाडाला 150 175 पाते बोंड आत्ताच्या कंडिशनला तयार आहेत. आणि विशेष म्हणजे तुम्ही छोट्या झाडावर अजिबात जाऊ नका. ही कडीचं जरी असलं आणि तुम्ही आतमध्ये जरी गेले, 4 फुटाचं जरी झाड असेल तरी त्याला तुम्हाला 17 ते 18 फांद्या ह्या मोजूनच मी देणार. म्हणजे एवढं मेंटेन मी त्याला केलेलं आहे. आणि हे शक्य का झालं तर योग्य वेळी खत व्यवस्थापन, योग्य वेळी पाणी व्यवस्थापन, जमीन चांगली, जमीन चांगली असल्यामुळं वाण कोणता निवडावा याचं मला जास्त कन्फ्युजन झालं नाही. मी माझ्या डोक्यामध्ये फिक्स केलं होतं, शेतकरी कोणतीही करू, मला कोणती करायची आहे हे माझं मला माहिती आहे आणि त्यानुसारच मी तो वाण लावला आणि पाण्याचं नियोजन करून, खत व्यवस्थापनचं नियोजन करून हे प्रॉपर नियोजन केलं. आता जो काही रिझल्ट आहे हा सगळ्या तुमच्यासमोर आहे. मी आतमध्ये जर गेलो तर काही झाड असे पण आहेत की जे माझ्या डोक्याच्या वर आहेत आणि काही झाड असे पण आहेत की जे म्हणजे मी झाडाजवळ जर उभा राहिलो तर आता सरीमध्ये उभं असताना सुद्धा हे झाड माझ्या छातीपर्यंत लागते, तरीसुद्धा याला 17-18 फांद्या तयार आहेत. म्हणजे फांद्याचं नियोजनसुद्धा आपल्याला करणं तेवढंच गरजेचं आहे. तुम्ही जर हे सगळं नियोजन केलं असेल किंवा तुम्ही जर हे सगळं नियोजन केलं मित्रांनो, म्हणजे अगदी तुम्ही जर पहिल्यापासून शेवटपर्यंत आत्तापर्यंत हा व्हिडिओ पाहिलाय तर निश्चित तुम्ही पुढच्या वर्षी जिथं तुमचं 7 ते 8 क्विंटल उत्पादन निघतंय तुम्ही तिथं 15 क्विंटल नक्की घेणार. पण लक्षात असू द्या, पहिली गोष्ट तुमची जमीन चांगली पाहिजे.
जमीन जर भारी असेल तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, जमीन भारी असेल तर वाणसुद्धा चांगलाच निवडा. भारी जमिनीमध्ये अर्ली वाण शक्यतो निवडू नका, कारण अर्ली वाण जो आहे लवकर निघतो आणि लवकर निघणाऱ्या वाणाला बोंडसुद्धा कमी लागतात. म्हणजे तुम्हाला वाटत असेल की खूप जास्त लागतात, परंतु माझा एक्सपिरियन्स आहे, मी आत्तापर्यंत बागायती क्षेत्रामध्ये कधीही अर्ली वाण लावलेला नाही आहे. अर्ली वाण कोणत्या शेतकऱ्यांसाठी आहे की जिथं तुम्हाला कापूस हे तुमचं मुख्य पीक नाही आहे, तुम्हाला दुसरे पीक, जे दुसरं पीक तुमचं असणार आहे ते मुख्य आहे, म्हणून तुम्ही अर्ली वेळ आहे म्हणून तुम्ही लवकर कापूस घ्यायचं उत्पादन घ्यायचा विचार केला आहे म्हणून तुम्ही तो लावलाय, ते ठीक आहे. तुम्हाला जर कापूस हे मुख्य पीक समजायचे असेल तर तुम्हाला त्याप्रमाणेच कापूस का बियाण्याची निवड करावी लागणार आहे. आता एकंदरीत आता इथून पुढचं नियोजन काय करावं, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी काहीच केलं नाही अशा शेतकऱ्यांनी काय करावं की जेणेकरून उत्पादन वाढेल. मित्रांनो, तुमच्याकडे जर पाऊस जास्त झालेला नसेल तर तुम्ही हे नियोजन करू शकता. ज्या शेतकऱ्यांचा कापूस उभा आहे, चांगला आहे, गळ नाही आहे, कापूस स्ट्रेसमध्ये नाही आहे, तर तुम्ही हे नियोजन करू शकता. ज्या शेतकऱ्यांचा कापूस पावसामध्ये वाहून गेलाय, म्हणजे पूर्ण पाण्यामध्ये गेलाय, तो जर खूप पिवळा पडून गेलाय तर मित्रांनो तो रिकवर होणं खूप मुश्किल आहे. रिकवर होईल नाही असं नाही, पण त्याला तुम्हाला प्रयत्न करावे लागेल आणि नियोजन त्याला पाहिजे तसं होणार नाही. तर आता तुम्ही जर काहीच केलं नसेल, तुमच्याकडे जर अशी गळफांदी निघालेली असतील तर काय करायचं आहे, या गळफांद्यांचा शेंडा काढून टाकायचा आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, हा जो शेंडा आहे हा शेंडा पण काढून टाकायचा आहे. आता गळफांदी माझी इथं एकच आहे कारण मी ऑलरेडी काढलेले आहेत. तर तुमच्या झाडाला जेवढ्या काही गळफांद्या असतील, 1 2 3 4 5 कितीही असो, त्या गळफांद्यांचे शेंडे छाटून टाकायचे. का तर ते जे शेंडे आहेत साधारणतः झाड जर या लेवलला आहे तर गळफांदी जवळजवळ या लेवलला आहे, म्हणजेच तुम्हाला सगळे शेंडे फोडून टाकायचे की जेणेकरून तुमच्या गळफांद्यांना सुद्धा 40 बोंड हे अगदी आरामात लागून जातील. आणि राहिला मेन स्टीमचा विचार, तर मेन स्टीमला तुम्हाला 40 जरी बोंड लागले म्हणजे या फळफांद्यांना, तरीसुद्धा तुमचा 80चा जो टप्पा आहे हा अगदी आरामशीर पार होतो. असं समजू नका की माझं झाड खूप डेरेदार दिसतंय म्हणजे माझ्या झाडाला बोंड खूप जास्त आहेत, हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. तर मित्रांनो, आशा करतो की तुमचे जे काही सगळे प्रश्न होती याचं उत्तर या व्हिडिओमध्ये मिळालं असेल. व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखी तुमची काही समस्या असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. त्यासोबतच तुम्हाला माझ्यामुळे किती मदत होते हे नक्की सांगा, कारण तुमचा एक पॉझिटिव्ह रिप्लाय मला प्रेरणा देत असतो वेगवेगळे प्रयोग करण्यासाठी. आजपर्यंत आपण बरेचसे प्रयोग केलेले आहेत आणि पुढच्या वर्षासाठी म्हणजे 2025साठी आपण एक नवीन पॅटर्न घेऊन येतोय, ज्याला आपण तुमच्या मनाने नाव देऊ, म्हणजे कास्तकार पॅटर्न असेल किंवा शेतकरी पॅटर्न असेल, कारण याला शेतकऱ्यांचंच नाव द्यायचं आहे, कारण याच्यामध्ये फक्त माझा वाटा नाही आहे, खूप साऱ्या शेतकऱ्यांचा वाटा आहे. त्यामुळे एक नवीन पॅटर्न आपण त्याच्यामध्ये तयार करू. पद्धत रेग्युलर असणार आहे, फक्त याच्यामध्ये बदल करायचा आहे. आता आपण अमृत पॅटर्न पाहतोय, त्यानंतर दादालाड पॅटर्न पाहतोय, बरेच पॅटर्न आहेत, पण एक युनिक असा पॅटर्न करायचा आहे की जो प्रत्येक शेतकरी करू शकतो किंवा त्याला शक्य होईल असा पॅटर्न आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याला मी फक्त तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला खत व्यवस्थापन कधी करायचं आहे, कोणतं करायचं आहे आणि स्प्रे कोणते करायचे. तर आता स्प्रेचं पण आपलं एक नियोजन राहिलं आहे. स्प्रे मी तुम्हाला सांगितलं नाहीत आणि ते मी सांगताना विसरून पण गेलो. तर स्प्रेचं नियोजन आपण करताना पहिली जी फवारणी होती ही मोनोसिलची घेतलेली होती. दुसरी फवारणी मोनोसिल प्लस म्हणजे मोनोक्रोटोफॉस प्लस लॅमडा सायहॅलोथ्रिन 5% त्याच्यानंतर तिसरी जी फवारणी होती ही 90 दिवसांची होती, म्हणजे पोळ्याच्या अमावस्येची. पोळ्याच्या अमावस्येला आपण लिसेंटा म्हणजे इमिडाक्लोप्रिड प्लस फिप्रोनिल 40-40% हे 40 ग्रॅम घेतलं होतं 1.5 एकरसाठी आणि 300 मिली घेतलं होतं प्रोफेक्स सुपर, हे पण 1.5 एकरसाठी आणि 1 किलो आपण याच्यामध्ये घेतलं होतं 6-12-36, ही श्रीरामची ग्रेड आहे. आणि ही जी फवारणी आपण केली होती ही ड्रोननी फवारणी केली होती. ड्रोनचा व्हिडिओ तुम्हाला प्लेलिस्टमध्ये दिलेला आहे, आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही तो जाऊन पाहू शकता. मी त्याच्यामध्ये काय काय वापरलं हे सांगितलं आहे. बाकी नियोजन हे अशा पद्धतीनं आहे. तुम्ही जे फवारणीचं नियोजन करता, फवारणीचं नियोजनसुद्धा मी जसं केलं तसंच ठेवा. तुम्ही जेवढे जास्त हाय टॉक्सिक कीटकनाशक वापरणार तुमचं पीक बळी तेवढंच पडणार. आता असं मी तुम्हाला का सांगतो किंवा याच्यामध्ये माझ्या बोलण्यामध्ये काही तथ्य आहे का हे बऱ्याच लोकांना खटकणार आहे, म्हणून मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे 90 दिवसाची कपाशी आहे. मला दाखवा की तुमच्या कपाशीमध्ये एवढे स्मूथ पानं आहेत, झाडामध्ये एवढे लवचिक पानं आहेत किंवा लूज पानं तुमच्या पानांमध्ये जाणवत असेल तर मला दाखवा. तुम्ही जेवढे हाय टॉक्झिक कीटकनाशक वापरले तेवढाच तोटा तुम्हाला तुमच्या उत्पन्नावर होतो. म्हणून जी रिकमेंडेशन आहेत, आपण जी अगदी 10 वर्षापासून जी कीटकनाशक वापरतो तीच वापरा. आणि पुढच्या वर्षीपासून आपण न्यू पॅटर्न आणणार आहोत, तर न्यू पॅटर्नमध्ये सुद्धा तुम्हाला रासायनिक खतं किंवा रासायनिक औषधं वापरण्याची 75% जी आहे ही कमी होणार आहे. म्हणजे तुमचा खर्चसुद्धा तिथं वाचणार आहे आणि रिझल्ट 100% मिळणार आहे. त्यामुळं तुमचं पुढच्या वर्षीचं उत्पादन आपण नवीन पॅटर्नसोबत घेऊन येणार आहोत. तर तुम्ही थांबून राहा, पुढच्या वर्षी नवीन पॅटर्न, नवीन नियोजन आणि नवीन उत्पादन हे सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.